आपण मिठबावला जाऊन आलो, तिकडे कसबा देवीचं मंदिर होतं. आता आपण कुणकेश्वर मंदिरला आलो आहोत.
आणि दर्शन घ्यायचं.
हॅलो.
बाजूला बीच बघ कसला आहे.
हॅलो, हा बोला.
बॅकग्राऊंड म्युझिक देतो अधिराज. तर आज आम्ही आलेलो आहोत दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिंधुदुर्गामधील कुणकेश्वर मंदिरात. श्री क्षेत्र कुणकेश्वराला कोकणची काशी असे संबोधले जाते. काशी येथे एकशे आठ शिवलिंगे तर कुणकेश्वर येथे एकशे सात शिवलिंगे आहेत. या मंदिराच्या मागे असलेल्या शिवलिंगामुळेच या स्थानाला कोकणची काशी असे संबोधले जाते. गेली कित्येक वर्ष या शिवलिंगावर समुद्रातील लाटांचा बाराही महिने मारा चालू असतो, तरीही शिवलिंगे झिजलेली नाहीत. सध्या केवळ पाच सहा ठिकाणी शिवलिंगे पाण्याच्या ओहोटीच्या वेळीस दृष्टी पडतात. अशा प्रकारची खडकांवरील शिवलिंगे काशी या तीर्थस्थळावरही आहेत. आता तुम्ही म्हणाल की कुणकेश्वरला प्रतिकाशीचा दर्जा का? याचे कारणही असेच दैवी आहे. अथांग असा समुद्र, त्याला सळसळणारा लाटा, अप्रतिम अशा वास्तुशिल्पाचा नमुना आणि स्वयंभू महादेव हे सगळं अनुभवायला मिळालं ते म्हणजे श्री देव कुणकेश्वर या ठिकाणी. हे मंदिर आहे ना पांडवांनी अज्ञातवासात असताना बांधलं अशी आख्यायिका आहे. या भागात प्रतिकाशी निर्माण करावी या हेतूने त्यांनी एका रात्रीत एकशे आठ शिवलिंग स्थापन करण्याचे ठरवले. पण जर असे झाले असते ना तर काशी या तीर्थक्षेत्राचं महत्व कमी झालं असतं. म्हणून काशी विश्वेश्वरानेच कोंबड्याच्या रूपाने बांग दिली आणि पहाट झाली असं समजून पांडवांनी हे काम थांबवलं. आजही तुम्ही बघू शकता की एकवीस शिवलिंगे पाण्याखाली झीज होत असूनही टिकून असल्याचे पाहायला मिळते. मंदिराचा परिसर आणि गाभारा तुम्हाला महादेवाच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो, कारण इथली शांतता तुमच्या जे विचारांचं वादळ आहे ना ते थांबवते, हे मी अनुभवलंय. आम्हाला गाभाऱ्यातले फोटोज आणि व्हिडिओज काढायला परवानगी नव्हती, म्हणून बाकीच्या परिसराचे व्हिडिओज आम्ही काढले.
गणपती बाप्पा मोरया.
आज अशा पवित्र देवस्थानाकडून आपला सत्कार होतो, यामध्ये महादेवाचा आशीर्वाद म्हणावा एवढंच मी सांगेन आणि देवस्थानाचे आभार मानेन.
ह्या माका माहितीच नव्हता.
नाही तुका माहिती?
बबन्या.
आमका सांगणारच नाही ना.
निकिता, मी ते त्याच्या ऑफिसमध्ये बोलवतो, तिकडे आलोय, पाच दहा मिनिटात येतो. हा, ठीक आहे.
तुम्ही.
हा.
त्याच्यात घे. थांबा, मी फोटो घेतो. रेडी? बरं आहे भरपूर. म्हणजे व्हिडिओ
हो, व्हिडिओ चालू आहे. ओके.
चालेल.
कधी आलात तर या.
आता मध्ये कार्यक्रम काय असतात?
आत्ता एवढ्यात श्रावणामध्ये.
आता श्रावणात श्रावणी सोमवार.
श्रावणी सोमवार. काहीतरी बनवत राहा मग.
हो.
कॉन्टॅक्टमध्ये असता ना?
हो हो. यंदा जत्रेत घेऊन येतो.
ये ये.
या या.
चालेल.
चला येतो.
वर करवंदा घेऊन फोटो काढूया थांब तुझा आधी, नंतर दे त्यांका आता.
काय घेतलं? करवंद.
कोकणी मेवा, कोकणी रान मेवा करवंदा.
वा, अशी का उभी आहेस?
फोटो काढायचे तिचा.